श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खरं तर मला कालच अपलोड करायचा होता, पण काल गणपती विसर्जन वगैरे होतं आणि त्याच्यामुळे वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे आपला हा आजचा व्हिडिओ थोडासा उशिरा येतो, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. तर बघा मैत्रिणींनो, आधीचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला माहीत आहे, आधीचा व्हिडिओमध्ये मी जी पर्स किंवा छोटी बॅग तुमच्यासोबत शेअर केलेली, त्यासोबतच एक छोटासा चौकोनी तुकडा कट करून क्विल्टिंग करून ठेवला होता. तर त्याच छोट्याशा चौकोनी तुकड्यापासून हा सुंदर असा मी पाउच बनवलेला आहे आणि तो पाउच किती मोठा झालेला आहे याचा अंदाज येण्यासाठी या ठिकाणी बघा मी त्याच्यामध्ये थोडंसं मटेरियल टाकून दाखवलेलं आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल हा आपला पाउच कशा पद्धतीने झालेला आहे आणि किती मोठा झालेला आहे. तर चला आपण हा पाउच कशा पद्धतीने बनवला ते बघूया. तर बघा, हाच तो चौकोनी तुकडा जो आदल्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केला होता आणि तुम्हाला म्हटलेलं पुढच्या व्हिडिओमध्ये मी याच्यापासून तुम्हाला एक सुंदरसा पाउच बनवून दाखवेल. तर बघा, बारा इंच रुंद आणि त्याच्यानंतर सतरा इंच लांबीचा हा चौकोनी तुकडा आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार वेगवेगळं माप घेऊ शकता. तर बघा, सुरुवातीला या ठिकाणी अस्तर, त्याच्यानंतर मध्ये फोम आणि त्याच्यानंतर वरती मेन फॅब्रिक आणि त्याला अशा पद्धतीने क्विल्टिंग करून घ्यायचं आहे. आणि त्याला क्विल्टिंग करून घेतल्यानंतर आपल्याला या ठिकाणी चेन लावायची आहे. आता ज्या ठिकाणी मी एक रेष ओढून दाखवलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला चेन उलटी ठेवायची आहे, म्हणजे सरळ बाजू जी असते चेनची ती खालच्या बाजूने मेन फॅब्रिकवरती आली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला चेन ठेवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तिथे एक टीप देऊन घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा, मी चेन मेन फॅब्रिकवरती लावत आहे, ना की उलट्या बाजूने, कारण की बऱ्याच वेळा आपण चुकून उलट्या बाजूने वगैरे चेन लावतो आणि त्याच्यानंतर बऱ्याच वेळा आपल्याला ती उसवत वगैरे बसायला लागते. त्याच्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी डबल डबल सांगत आहे. तर बघा, दुसरी जी चेन होती ती मी काढून घेतली आणि आता ती सेम तशीच मेन फॅब्रिकवरती उलटी ठेवलेली आहे आणि आता परत एक त्याच्यावरती आपण टिप देऊन घेत आहोत. तर ह्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगते, कारण की तुम्ही जर असा पाऊच बनवायला घेतला तर तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची चूक होऊ नये आणि तुमचा पाऊच देखील माझ्या पाऊचसारखा किंवा माझ्या पाऊचपेक्षाही जास्त सुंदर बनवून व्हावा यासाठी. तर बघा, आता दोन्ही पण चैनीला मी डबल डबल टिप देऊन घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण ज्यावेळेस डबल टिप देतो किंवा व्यवस्थित लॉक करतो त्यावेळेस आपला पाऊच हा भरपूर दिवस व्यवस्थित टिकतो. आणि जर आपण सिंगल सिंगलच टिप दिली तर मग नंतर आपला पाऊच देखील जेवढा आपण त्याच्यामध्ये मटेरियल ठेवू तेवढा लवकर खराब होतो, लवकर उसवतो. त्याच्यामुळे ती दीर्घकाळ कशी टिकेल त्याची काळजी घेऊनच तो पाऊच व्यवस्थित स्टिच करायचा आहे. तर बघा, आता मी ज्या पद्धतीने आतल्या साईडला फोल्ड केला त्या पद्धतीनेच हे जे मटेरियल आहे चैनीच्या बाजूचं ते आतमध्ये फोल्ड करून अशा पद्धतीने वरतून एक टॉप स्टिच देऊन घ्यायचे आहे.
तर आता ज्यांना ज्यांना स्टिचिंगबद्दल माहिती आहे त्यांना हे लगेच पटकन लक्षात आलं असेल आणि ज्या मैत्रिणींना जास्त काही स्टिचिंगबद्दल माहीत नाही आहे तर त्यांना थोडासा वेळ लागेल ह्या गोष्टी समजायला. पण तुम्ही जर व्हिडिओ सावकाश हळू बघितला तर तुम्हाला देखील अशा पद्धतीचा पाउच बनवता येईल. आणि अशा पद्धतीचे पाउच आपल्याला घरगुती वापरासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरतात, कारण की आपण बघतो आपल्या घरामध्ये भरपूर वस्तू असतात. लहान मुलांची पावडरचे डबे झालं, क्रीम झालं किंवा मोठ्यांचे देखील भरपूर अशा वस्तू असतात छोट्या छोट्या, की त्या स्टोअर करण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचे ऑर्गनायझर किंवा अशा पद्धतीचे पाऊचची आवश्यकता असते आणि ते आपण बाजारातून बराच वेळा खरेदी करतो. आणि मग असे पाऊच आपण जर घरीच बनवले तर प्रत्येक वेळी आपल्याला ते बाजारातून खरेदी करावे लागणार नाहीत आणि आपल्याला असे भरपूर पाऊच बनवून वेगवेगळ्या वस्तू त्याच्यामध्ये आपल्याला नक्कीच ऑर्गनाईज करून ठेवता येईल. आणि त्यासाठीच मग मी असे पाऊच वगैरे घरी बनवत असते आणि तुमच्यासोबत पण मी आज शेअर केलेला आहे, जेणेकरून तुम्ही देखील असे पाऊच जर घरी बनवले तर तुम्हाला देखील त्या पाऊचचा नक्कीच फायदा होईल आणि इथून पुढे तुम्हाला ते पाऊच बाहेरून विकत घ्यावे लागणार नाहीत. तर बघा दोन्ही साईडला मी टॉप स्टिच देऊन घेतलेली आहे, आतल्या साईडला चेन फोल्ड करून. त्याच्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, जो रनर आहे ना तो चेनमध्ये इन्सर्ट करून घ्यायचा आहे. तर आता जे कोणी मैत्रिणी पहिल्यांदाच अशा पद्धतीचे पाऊच किंवा अशा पद्धतीच्या बॅग स्टिच करत असतील तर त्यांना ही चेन वगैरे इन्सर्ट करायला थोडासा वेळ लागेल, पण तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर नक्कीच तुम्हाला देखील जमेल. तर बघा या ठिकाणी रनर मी चैनीमध्ये इन्सर्ट करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी पर्स आहे ती उलटी करून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवते त्याच पद्धतीने तुम्ही जर प्रत्येक गोष्ट फॉलो केली तर तुम्हाला देखील अशा पद्धतीचा सुंदर पाऊच बनवता येईल. इवन माझ्यापेक्षाही सुंदर पाऊच तुमचा बनवून होईल. त्याचं कारण की मी ह्या सगळ्या गोष्टी माझ्या लहान मुलांना बघून बनवत असते आणि त्याच्यामुळे मी घाईघाईत बनवते. पण तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही व्यवस्थित जर वेळ देऊन काळजी घेऊन व्यवस्थित बनवला तर तुमचा पाऊच माझ्यापेक्षाही खूप सुंदर बनवून होईल. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर बघा आता या ठिकाणी खालच्या साईडला आपल्याला दीड इंचावर दोन्हीकडे मार्क करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने बॉक्स ड्रॉ करून घेतला आहे, जसं की मी आत्ता दाखवलं. त्याच्यानंतर बघा दुसऱ्या साईडला मी परत दाखवते. तर बघा दीड दीड इंचावरती मार्क करून घेतलं, त्याच्यानंतर एक स्क्वेअर ड्रॉ करून घेतला आणि हा स्क्वेअर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. पण त्याच्या आधी आपण एक नॉट बनवून घेणार आहोत. तर ती कशासाठी, आपल्याला पाऊच पकडण्यासाठी. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायची असेल नॉट तर तुम्ही टाकू शकता, नसेल टाकायचे तर नाही. पण कालची जी पर्स किंवा बॅग मी स्टिच केली होती त्याच्यातून थोडीशी लेस उरली होती, मग म्हटलं चला त्याच लेसची आपण या ठिकाणी नॉट बनवूया पाऊचसाठी, म्हणून मग मी ती डबल फोल्ड केलेली आहे आणि अशा पद्धतीने एक टिप देऊन घेतलेली आहे. तर बघा आपली सुंदर अशी लेस बनवून झालेली आहे, नॉट बनवून झालेली आहे.
तर आता हे जे स्क्वेअर आहेत आपण मार्क केलेले ते कट करून घ्यायचे आहेत. तर बघा मैत्रिणींनो, काल जी पर्स किंवा छोटीशी बॅग मी स्टिच केली होती ती बॅग स्टिच करत असताना हे जे स्क्वेअर आहेत ते मी चेन वगैरे लावण्याच्या आधीच कट केले होते. पण आज जो पाउच मी स्टिच करत आहे त्या पाउचला मी आधी चेन लावून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर ते स्क्वेअर कट करत आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं वाटतंय ती पद्धत तुम्ही या ठिकाणी पाउच बनवताना किंवा पर्स बनवताना, बॅग बनवताना वापरू शकता. तर जे कोणी रेग्युलर आपले व्हिडिओ बघतात त्यांना माहीत आहे मी कशाबद्दल बोलते. तर बघा, ही जी नॉट आहे ती आपल्याला आतल्या बाजूने ठेवायची आहे, मी ज्या पद्धतीने दाखवली तशी, जेणेकरून आपण ज्यावेळेस हा पाउच पलटी करू त्यावेळेस सरळ बाजू आपली मेन साईडने येईल, म्हणजे बाहेरच्या बाजूने येईल. तर बघा, लेस ठेवून झालेले आहे, त्याच्यावरती आता दोन तीन टिप्पा देऊन घ्यायच्या आहे व्यवस्थित, जेणेकरून ती लेस वगैरे उसवणार नाही. तर मी लेस कशा पद्धतीने ठेवली ते व्यवस्थित बघून घ्या आणि त्याच पद्धतीने लेस तुम्ही देखील ठेवा किंवा नॉट तुम्ही देखील ठेवा, जेणेकरून तुमची नॉट किंवा लेस देखील व्यवस्थित सरळ बाजूने येईल. आणि जर आपण याच्या विरुद्ध जर लेस ठेवली तर बघा मग पाउच पलटी केल्यानंतर आपली मेन जी लेसची बाजू आहे ती आतल्या साईडने राहते आणि उलटी जी बाजू आहे ती बाहेरच्या साईडने येते. त्याच्यामुळे मी ह्या गोष्टी डबल डबल आणि व्यवस्थित पुन्हा पुन्हा सांगत आहे, कारण की तुम्ही असा पाऊच बनवताना तुमच्या कुठल्याही प्रकारच्या चुका होऊ नयेत असं मला वाटतं. आता ज्यांना स्टिचिंगबद्दल जास्त नॉलेज आहे त्यांना एवढ्या सगळ्या गोष्टी सांगण्याची गरज नाही, पण मला असं वाटतं ज्या कोणी मैत्रिणी हा पाऊच पहिल्यांदाच बनवणार आहे आणि त्यांना स्टिचिंगबद्दल जास्त माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मी ह्या गोष्टी वारंवार सांगत असते. त्याच्यामुळं ज्यांना स्टिचिंगमध्ये जास्त नॉलेज आहे त्यांनी त्या गोष्टी थोड्याशा इग्नोर करा, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्येच सांगत असते. कारण की मी जे व्हिडिओ बनवते ते व्हिडिओ ज्यांना अजिबातच बॅग्स वगैरे कशा बनवायच्या माहीत नाही आहे, पाऊच कसे बनवायचे माहीत नाही आहे किंवा छोट्या छोट्या स्टिचिंगमधल्या गोष्टी माहीत नाही, खरं तर त्यांच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी तळमळीनं सांगण्याचा प्रयत्न करत असते. नाहीतर बऱ्याच जणींना वाटेल ह्या छोट्या छोट्या गोष्टी का बरं एवढ्या एक्सप्लेन करून सांगते, कारण एखादी गोष्ट मी तुम्हाला मी बनवताना दाखवत असले तरी पण मला असं वाटतं त्यातले छोटे मोठे बारकावे देखील जर तुम्हाला सांगितले तर तुम्हाला देखील त्याचा फायदा नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी बनवताना होईल. कारण आजकाल आपण बघतो खूप छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात सिक्रेट असतात ते एवढं कोणी सांगत नाही, म्हणजे सांगत असतील पण एवढे पण कोणी छोटे छोटे डिटेल्समध्ये गोष्टी सांगत नाही. आणि मला असं वाटतं मी जर तुमच्यासोबत एखादी गोष्ट शेअर करत आहे तर ती नुसतीच नावाला शेअर न करता त्यातले छोटे छोटे बारकावे वगैरे जे आहेत ते देखील तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही ही वस्तू बनवताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचे प्रश्न पडायला नको की नक्की चैन कशी लावली असेल, नॉट कशी ठेवली असेल, की नुसतं दाखवायचं म्हणून दाखवायला नको. त्याच्यामुळे मी सगळ्या गोष्टी व्यवस्थित डिटेलमध्ये तुम्हाला सांगत असते.
तर बघा या ठिकाणी बोलता बोलता आपल्या व्यवस्थित दोन्ही साईडने डबल टिपा देऊन झालेल्या आहेत. ज्या ठिकाणी नॉट लावलेले आहे त्या ठिकाणी मी तीन चार वेळा टिप देऊन घेतलेले आहे, कारण की ज्यावेळेस आपण एकदा पाउच पलटी करतो फायनल झाल्यानंतर आणि नंतर जर उसवला तर परत स्टिच करायला डिफिकल्ट जातो, कारण की आपण त्याला आतमधून पूर्णपणे लॉक करत असतो. तर या ठिकाणी लॉक करायचं म्हणजे नेमकं काय, चला तर ते तुम्हाला मी दाखवते. तर बघा अशा पद्धतीने एक पट्टी कट केलेली आहे आणि ती खालच्या साईडने आणि वरच्या साईडने समान अंतरावरती ठेवून एक टिप मारून घेतलेली आहे, जेणेकरून आता काय होणार आहे, आपले धागे वगैरे अजिबात निघणार नाही पाऊचचे आणि आपला पाऊच जो आहे तो व्यवस्थित जास्त दिवस टिकणार आहे. तर दुसऱ्या बाजूने देखील बघा मी अशा पद्धतीने पट्टी ठेवून घेतलेली आहे आणि या ठिकाणी टिप मारून घेणार आहे. जर तुम्हाला हे एका टिपेमध्ये जमत नसेल तर तुम्ही आधी एक खालची बाजू ठेवून टिप मारू शकता आणि त्याच्यानंतर वरची बाजू ठेवून देखील टिप मारू शकता. पण मी एकाच वेळी पट्टी लावून एकच टिप मारून घेतलेली आहे. जसं की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, माझ्या घरामध्ये दोन लहान लहान मुलं आहेत, त्यांना बघून मी कुठलीही वस्तू माझ्यासाठी बनवत असते, भले स्टिचिंगची असो किंवा इतर कुठलीही वस्तू. त्याच्यामुळे मी ती कमीत कमी वेळेत व्यवस्थित कशी बनवून होईल हेच बघत असते. आणि पण ती मी जरी घाईत बनवली तरी तुम्हाला ती व्यवस्थित कशी बनवता येईल याच्याबद्दल पण मी वेगवेगळ्या टिप्स नक्कीच देण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून तुम्हाला कुठलीही गोष्ट डिफिकल्ट नको जायला, अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने ती बनवता यावी यासाठी. तर बघा आप आता मी ज्या पद्धतीने फोल्ड केलेला आहे तो स्क्वेअर त्या पद्धतीनेच फोल्ड केला करायचा आहे. जर तुमच्या लक्षात आलं नसेल तर व्हिडिओ थोडासा पाठीमागे घेऊन परत तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने तो स्क्वेअर फोल्ड केलेला आहे, किंवा मी चला परत एकदा दाखवते तुम्हाला. तर बघा तो फोल्ड अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि याच्यामध्ये फोम, अस्तर आणि मेन फॅब्रिक हे तिन्ही पण गोष्टी आल्या पाहिजेत आणि त्याच्यानंतरच मग त्याला आपल्याला टिप मारायची आहे एक एक बोटाचा अंतर ठेवून. आणि फोम, अस्तर आणि मेन फॅब्रिक याला क्विल्टिंग आपण यासाठीच केलेलं आहे, जेणेकरून आपलं आतलं जो फोम वगैरे आहे तो निसटू नये स्टिचिंग करताना आणि व्यवस्थित बसावा. नाहीतर मग आपण जर क्विल्टिंग नाही केलं तर मग काय होतं, मधला फोम जो आहे तो एका जागेवरती कपडा किंवा तो पाऊच बनवून होणार आहे तो वॉश केल्यानंतर गोळा होतो. त्याच्यामुळे आपल्याला याला आधी क्विल्टिंग करून घ्यायचं आहे, नंतर स्टिचिंग करायचं आहे. आणि तुम्ही जर फोम नाही वापरला तरी चालेल, पण फोम जर वापरला तर आपल्या पाऊचला एकदम मार्केटसारखी फिनिशिंग येते. जसं की आपण शॉपमधून पाऊच विकत आणतो त्यासारखाच आपला पाऊच बनवून होतो. या ठिकाणी मी घरगुती कपड्याचा वापर केलेला आहे. थोडक्यात बघा टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू या ठिकाणी मी बनवलेले आहे. तर बघा आपल्या घरामध्ये किंवा आपल्या कपाटामध्ये असे भरपूर कपडे असतात की जे आपण वर्षानुवर्ष घालत नसतो आणि असेच पडलेले असतात कपाटामध्ये की आपल्याला आवडतात म्हणून ठेवलेले असतात. आता म्हणजे प्रत्येकाचंच नाही, मी माझ्या बाबतीत ज्या गोष्टी घडतात त्या तुमच्यासोबत शेअर करत असते.
तर बघा असे भरपूर कपडे असतात आपले घरामध्ये पडलेले आणि मग आपल्याला ते टाकूनही देऊ वाटत नाही आणि ठेवले तरी कपाटामध्ये आडगळ होते. तर मग त्या कपड्यांपासून मग अशा पद्धतीचे आपण ऑर्गनायझर, पाउच, वेगवेगळ्या वस्तू स्टिच करू शकतो, जेणेकरून त्या कपड्यांचा एक छान उपयोग होतो आणि ते कपडे बाहेर कुठं टाकून देऊ वाटत नाही आपल्याला, तर त्याच्यापासून एक सुंदर वस्तू बनवून होते आणि त्या वस्तूचा वापर आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये करू शकतो असं मला वाटतं. आता मी ज्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते त्या प्रत्येकीला पटतीलच असं नाही. तर बघा आपला आतल्या साईडने पाउच व्यवस्थित लॉक करून झालेला आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने पाउच पलटी करायचा आहे. तर पाउच पलटी करून झाल्यानंतर बघा चारही कोपरे व्यवस्थित स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने बाहेरच्या साईडने काढून घ्यायचे आहे, जेणेकरून पाउचची फिनिशिंग व्यवस्थित दिसते. त्याच्यानंतर चेन वगैरे लावून बघायचे आहे आपला पाउच एकदम व्यवस्थित बनवून झाला आहे की नाही. तर सुरुवातीपासून जर आपण व्यवस्थित काळजी घेऊन पाउच बनवला तर आपला पाउच नक्कीच व्यवस्थित छान आणि सुंदर बनवून होतो. तर तुम्ही देखील अशा पद्धतीचा सुंदर आकर्षक पाउच बनवू शकता. आणि ज्या पद्धतीने मी सुरुवातीपासून तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत त्या टिप्स जर तुम्ही फॉलो करून जर हा पाउच स्टिच केला तर नक्कीच तुमचा पाउच देखील असाच बनवून तयार होणार आहे किंवा यापेक्षाही सुंदर बनवून तयार होणार आहे. अशा पद्धतीचा पाउच एकदा नक्की बनवून बघा. आणि असे पाउच आपल्याला घरगुती वापरासाठी भरपूर लागतात. जर घरात लहान मुलं असतील तर त्यांचे क्रीम्स वगैरे किंवा त्यांचे औषधं वगैरे देखील आपण अशा पद्धतीच्या पाउचमध्ये स्टोअर करून ट्रॅव्हलिंगसाठी वगैरे घेऊन जाऊ शकतो. किंवा प्रवासात जाताना भरपूर अशा काही गोष्टी असतात की त्या स्टोअर करण्यासाठी आपल्याला अशा पाउचची गरज पडते. आणि मग असे पाउच महागडे बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरातल्याच कपड्यापासून घरीच का नाही बनवू शकत आपण, नक्की ट्राय करा.